जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊन मंदिर संवर्धन कामाची पाहणी केली.
राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी शनिवारी सहकुटुंब पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर आणि शकुंतला नडगिरे यांच्या हस्ते शाल तसंच श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि परिवार देवता मंदिरांचं जतन आणि संवर्धन काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी या कामांची पाहणी करून पुरातत्व विभाग आणि संबंधित कंत्राटदारांनी या कामाला गती देऊन वेळेत आणि गुणवत्तापूर्ण कामं पूर्ण करावीत अशा सूचना यावेळी दिल्या. उपलब्ध निधीची गरज भासल्यास तात्काळ निधीची उपलब्धता शासन स्तरावरून तात्काळ होईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता खांडेकर, प्रभारी तहसीलदार सचिन मुळीक, कार्यकारी अभियंता सोमशेखर हरसुरे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुरू असलेल्या आणि करण्यात येणाऱ्या कामांची माहिती यावेळी दिली.
परिसरामध्ये कुठेही हात लावला जाणार नाही. जे सर्व जुनं काम आहे, उलट ते आता आम्ही क्लिअर करतोय, स्वच्छ करतो आहे. पण आजूबाजूचा परिसर, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणात भक्तगण येतात, असे तर 10-10 लाख लोक या ठिकाणी येतात आणि त्यावेळेला पावसाचे दिवस असतात आणि म्हणून याची सुविधा कशी देता येईल, त्यांना सोयी कशा करता येईल, यासाठी उज्जैनच्या धर्तीवर, काशी विश्वनाथ आपण वाराणसीला बघितलं असेल त्या धर्तीवर, अयोध्येच्या धर्तीवर जसं अतिशय सुंदर काम त्या ठिकाणी झालं, भक्तांची सोय झाली येणाऱ्या, त्या पद्धतीने पंढरपूरमध्ये सुद्धा ही व्यवस्था आम्ही करू.
काही दिवस.